राखी पौर्णिमा आल्यानंतर बहिणीने एक पार्सल पाठवलेले. त्या राखी पौर्णिमाचंच मी वाट बघत असतोय आणि पार्सल काय येते, नुसता 2-3 दिवस वाट बघायचं, काय असतं काय नाही. बघूया कसं आहे. मस्त बघू शकता, खूप छान, खूप भारी वाटतंय. आणि मागं कुंकू पण आहे, इकडे बघ, कुंकू पण आहे आणि अक्षता पण आहे. खूप छान, भारी वाटतं, खूप भारी वाटलं मला. आणि हे बघ, हे बघ इकडे, हां, खूप छान. आणि डिअर ब्रदर, आत ग्रेटिंग पण आहे, बघू शकतेस तू दीपू, आत ग्रेटिंग पण आहे, खूप छान वाटतं. एक ग्रेटिंग आहे, काय वाचूयात आपण काय आहे. Dear brother, we light and we make up, we disagree and we agree, we love and we share, we respect and we care. The bond we have is a beautiful and unique. Thank you so much. तू राखी पाठवल्याबद्दल खूप छान आणि खूप भारी वाटलं मला. आणि असंच कुंकूचं पाकिट पण आहे आणि इकडे अक्षताचं पाकिट सुद्धा आहे. खूप छान, खूप भारी वाटला. डिस्टन्स मध्ये राहतोय आपण, खूप लांब राहते माझी बहीण. आणि तू राखी पाठवल्याबद्दल मी तुझं येणारा फ्युचर ब्राईट होऊ दे आणि खूप खूप शुभेच्छा तुला. आणि मला राखी पाठवल्याबद्दल तुला thank you so much. असं दरवर्षी मला वाट बघायला लावत जा आणि <laughs> राखी मला देत जा. Thank you so much.